जय देवी जय देवी जय जोगेश्वरी जननी, आरती ओवाळीतो तुझिया पावन चरणी. जय देवी जय देवी. तूच निर्मिलेस विश्व हे सारे, आकाश प्रकाश कोटी कोटी तारे. तुझ्या हाती जन्म मरणाचे फेरे, रंगरसांनी नटविले सारी ही अवनी. जय देवी जय देवी. जय देवी जय देवी जय जोगेश्वरी जननी, आरती ओवाळीतो तुझिया पावन चरणी. जय देवी जय देवी. शिवशक्ती आई तू योगिनी, मुक्त केलीस सारी ही धरणी. आदि जननी तूच जीवन संजीवनी, करुणा कर शरण शरण तव चरणी. जय देवी जय देवी. जय देवी जय देवी जय जोगेश्वरी जननी, आरती ओवाळीतो तुझिया पावन चरणी. जय देवी जय देवी. सहस्र सूर्याचे तेज तव शरीरात, शीतलता शतचंद्राची नयनात. ग्रह नक्षत्रांच्या माळा तव कंठात, सर्व तीर्थांचे मांगल्य तुझी या चरणी. जय देवी जय देवी. जय देवी जय देवी जय जोगेश्वरी जननी, आरती ओवाळीतो तुझिया पावन चरणी. जय देवी जय देवी. कर आई विघ्नांचे निरसन, दुर्धर रोगांचे कर निर्मूलन. दुःख दारिद्र्यांचे कर दहन, फळ फुलांनी धन धान्यांनी बहरू दे धरणी. जय देवी जय देवी. जय देवी जय देवी जय जोगेश्वरी जननी, आरती ओवाळीतो तुझिया पावन चरणी. जय देवी जय देवी.